केवढी पिकलीत, काय करायचं यांचं, चला बघूयात. नमस्कार मंडळी, मी वनिता पाटील मायलेक कट्टामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण पिकलेल्या केळींपासून छान असे केळीचे गुलगुले करणार आहोत. तर चला वळूयात रेसिपीकडे. मंडळी, मी इथे दोन पिकलेली केळी घेतलेली आहेत. त्याची साल काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतली आहे. पिकलेली केळी खायला लहान मुलांनाच काय आपल्यालाही कंटाळा येतो, म्हणून एक वेगळा पदार्थ. या केळीमध्ये मी छोटी वाटी भरून गव्हाचं पीठ घालणार आहे आणि एक दोन मोठे चमचे भरून तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठाने थोडासा क्रंचीनेस येतो. आता यामध्ये एक वाटी भरून दूध घालायचं आणि हे सगळे जिन्नस मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. हे पहा, मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही पेस्ट एका बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडीशी वेलची पूड आणि प्रॉपर फुलण्यासाठी आणि हे बॉल फुगण्यासाठी आपण किंचित भर खायचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा घालणार आहोत. आता हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आणि हे मिश्रण चमच्याच्या सहाय्याने फेटून घ्यायचं. या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहून घ्या, थोडंसं घट्टसर बनवलेलं आहे. आता आप्पे पात्रामध्ये मी हे बनाना बॉल्स बनवणार आहे. इथे आप्पे पात्र मी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये एक एक चमचा भरून हे बॅटर सोडायचं. आता तुम्ही म्हणाल एवढं तेल आप्पे पात्रामध्ये घातलंय तर मग त्यापेक्षा डायरेक्ट तेलातच तळायचं होतं ना. यामागचं कारण असं आहे की या बॉलला या आप्पे पात्रामध्ये छान गोल आकार येतो, म्हणून मी या आप्पे पात्रामध्ये हे बॉल तळत आहे. एकदा आप्पे पात्र गरम झालं की गॅस थोडासा मीडियम ठेवायचा, नाहीतर खाली हे बॉल पटकन जळतात. यामध्ये आपण बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा घातलेला आहे, त्यामुळे हे हळूहळू फुलायला लागतात. एक पाच मिनिटांनी याची साईड बदलून घ्यायची, दुसरी बाजू खालच्या बाजूला करायची, म्हणजे खालूनही छान फुगतील.
हे आप्पे थोडेसे खरपूस तळून घ्यायचे, म्हणजे त्यांची चव अगदी अप्रतिम लागते. बघा, या रंगावर मी आता हे आप्पे काढून घेत आहे.
कसं आहे?
एक नंबर.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपला चॅनेल मायलेक कट्टाला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही माझा पुढचा व्हिडिओ न चुकता पाहू शकाल. मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. बाय बाय मंडळी, राम राम.